वरवट बकाल हे संग्रामपूर तालुक्यातील मध्यवर्ती ठिकाण असून एक मोठी बाजारपेठ आहे. मध्यवर्ती बाजारपेठ असल्याने या ठिकाणी अनेक व्यावसायिकांनी आपली छोटी मोठी व्यावसायिक प्रतिष्ठाने सुरू केली आहेत. परंतु काहींनी अज्ञात चोरट्यांनी 8 जानेवारीला एकाच रात्री येथील 4 दुकानांमध्ये चोरी केल्याने व्यावसायिकांसह स्थानिक ग्रामस्थांमध्ये प्रचंड भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. याआधी सुद्धा अनेकदा येथे दुकानफोडीच्या घटनेत व्यावसायिकांचे नुकसान झाले आहे. त्यामुळे येथे दिवसा रात्री पोलिसांची कायमस्वरूपी गस्त असणे जरुरीचे आहे. मात्र स्थानिक तामगाव पोलीस स्टेशनमधील कर्मचाऱ्यांच्या कमतरतेमुळे हे शक्य होत नसल्याची बाब उघड झाली आहे. ठाणेदार राजेंद्र पवार यांच्या मार्गदर्शनाखाली अज्ञात आरोपी विरोधात कलम 7, 25 व कलम 334(1), 305 अ भारतीय न्याय संहिता 2023 प्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आला असून पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक विलास बोपटे हे करीत आहेत. MCN news मराठीकरिता रवींद्र शिरस्कार, वरवट बकाल.